हॅलो, नमस्कार सर्वांना, गुड मॉर्निंग. अगदी मनापासून स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन एका लॉंग व्हिडिओमध्ये. तर कसे आहात सर्व तुम्ही? मस्त मजेत आणि आनंदी असाल अशी ईश्वरचरणी प्रार्थना करते आणि व्हिडिओला सुरुवात करते. तर हा ब्लॉग आहे कालचा म्हणजे बुधवारचा. तर इथे बघा मी पालक भाजी शिजायला टाकलेली होती आणि मसाला काढून घेत होते. थोडेसे शेंगदाणे पण टाकले होते त्यात शिजायला. तर इथे बघा मिरच्या, लसूण, मीठ काढून घेतलं होतं आणि शेंगदाणे काढून घेत होते. तर आता लाईट नव्हती, मला पाट्यावरच मसाला वाटायचा होता आणि मिरच्या पण थोड्याशा कमीच घातल्या होत्या मी, कारण की माझ्याकडून दोन दिवसापासून खूप तिखट भाजी होती. तर अशी कच्च्या पप्पांना तिखट चालत नाही, त्यांना खूप पित्त होतं त्याने, तर आता कमीच तिखट करायची होती आज. तर इथे बघा मी केला होता पारिजातकाच्या फुलांचा काढा. कसं आहे ना, सध्या खूप व्हायरल इन्फेक्शन चालू आहे, सर्दी खोकला ताप, त्यामुळे ना मी पावसाळ्यात अधूनमधून हे काढा करत असते. त्याच्यामध्ये तुळशीचे पानं पण टाकू शकता तुम्ही, पण माझे छोटे छोटे तुळशी होते त्यामुळे मी नाही टाकले. तर इथे बघा पारिजातकाची फुलं पडलेले होते. तर म्हणतात की सकाळी सकाळी पारिजातकाची फुलं झाडून घेऊ नये, तर मी नाही का मला माहिती नव्हतं, पण माझ्या आईने सांगितलं होतं, तेव्हापासून मी ना संध्याकाळचे चार वाजताच झाडून घेत असते. तर इथे बघा ह्या छोट्या छोट्या तुळशी होत्या. तर बघू शकता इथं कुंडी तिकडल्या साईडला पण एक लावली होती, जिन्याकडे एक पाठीमागून दरवाजा आहे ना तिथं पण. आणि इथे मी धणे टाकलेले होते, तर ते पण उतरायला लागलेले होते, हे बघू शकता. तर असं वातावरण पण खूप आलेलं होतं पावसाचं. इथे बघा मोठ्या मुलाने केळीच्या चकल्या केलेल्या होत्या, तर त्याला त्याच्यामध्ये दूध पाहिजे होतं. तर दूध मी अगोदर तापून ठेवलं होतं, पण थंड झालं होतं, तर परत तापायला ठेवलं होतं थोडंसं आणि मग त्याला मी केळीमध्ये टाकून दिलं, थोडीशी साखर टाकून दिली. आणि त्यानंतर लगेच मग मी मला भाजीसाठी मसाला वाटायचा होता, तर मसाला वाटून घेतला. थोडासा जाडसरच वाटला होता, कारण की ना मला कोरडी पण नाही आणि हटून पण नाही, वेगळीच भाजी करायची होती. तर मग हटून भाजी करायची असेल तर कसं बारीक मसाला वाटावा लागतो, तर मी ते थोडंसं जाडसरच मसाला काढला होता आणि त्यानंतर लगेच मसाला वगैरे मी कालून घेतला आणि भाजीला टाकून दिला. तर भाजीला मस्त असा मिक्स करून घेतला आणि त्यानंतर तुम्ही बघू शकता किती छान अशी आपली मेथीच्या भाजीसारखीच भाजी झालेली होती आणि खाल्ल्यानंतर पण आहे ना खूप छान लागली बरं का, खूप चविष्ट झाली होती. तुम्ही सुद्धा अशी भाजी करून बघा नक्की. तर इथं ना मी रात्रीच मिरच्या भाजून, वायल मिरच्या भाजून आणि मिक्सरमध्ये काढून त्याची पावडर ठेवलेली होती. तर मला आता ती बरणीमध्ये भरून ठेवायची होती. तर कसं आहे ना, आता पावसाळा आहे तर हिरव्या मिरच्या जर नसेल तर आपल्याला इमर्जन्सीला वापरता येते ही पावडर आणि भरपूर दिवस टिकते पण खराब नाही होत लवकर. तर मग मी आता ती लगेच मग बरणीमध्ये भरून ठेवली. आणि कसं आहे आता श्रावण लागला आहे, त्यामुळे मग आज थोडंसं किचनची साफसफाई केली. तर कसं आहे ना, किचन जर स्वच्छ असेल तर आपल्याला फ्रेश वाटतं मनाला पण. बाकीच्या पण रूम आवरायच्या होत्या, परंतु कसं आहे ना मला तिथं मदत करायला कोणी नव्हतं, त्यामुळे नाही आवरलं. तर नंतर कधीतरी आवरू आता. तर भाजीसोबत मला करायच्या होत्या भाकरीच, तर मग बाजरीच्या दोन तीन आणि ज्वारीच्या दोन भाकरी मी करून घेतल्या होत्या. आता कसं आहे उन्हाळा संपलेला आहे, पावसाळ्यामध्ये बा भाकरी छान लागते आणि भाजीसोबत तर खूपच छान लागते भाकरी वगैरे. त्यानंतर माझे कपडे धुवायचे राहिले होते, तर मग मी कपडे वगैरे धुवून घेतले आणि लगेच म्हटलं आता वरती वाळायला टाकून घेते. कसं आहे ना अजिबातच ऊन नव्हतं, खूपच आभाळ भरून आलेलं होतं. तर म्हटलं वरती तरी थोडेसे हवेने सुकतील, थोडेफार जरी सुकले ना मग नंतर काही फॅन खाली टाकता येतात, तर मग ना ख असा खराब वास नाही येत कपड्यांचा. नाहीतर नुसते ओले जर राहिले ना तर खूप खराब वास येतो. तर मग सर्व कपडे वगैरे मी वाळायला टाकून घेतले आणि असं खूप आभाळ गच्च भरून आलेलं होतं. तर हे बघू शकता खूपच आभाळ आलेलं होतं.
आज काही अजिबातच ऊन पडलेलं नव्हतं. तर त्यानंतर मग मी लगेच इथं बघा राशिका आणि चिमण्यांसाठी पाणी आणि तांदूळ ठेवलेले होते. मग कपडे वगैरे सगळं वाळायला टाकून घेतले. तर थोडासा पाऊस उघडलेलाच होता. तर मग म्हटलं कुंड्या आहे ना, तर थोडीशी ना कुंड्यामधल्या झाडांची माती मोकळी करून घ्यावा. तर कसं आहे मग अधूनमधून झाडांची माती मोकळी केली ना अशी तर खूप छान असते झाडांसाठी आणि दिसायला पण कसं छान दिसतंय. तर हे बघू शकता. तर इथे मग मी सर्व झाडांची थोडी थोडी माती अशी मोकळी करून घेतली. आणि ते बघा या सदाफुली पण खूप छान आलेल्या होत्या. तर खूप छान फुलं असतात सदाफुलीचे. तर इथं पण हे जाईजुईचा होता वेल. तर आणि इथे बघा इथं मी ना पुदिना लावलेला होता नवीनच आणि इथे हे शोचं झाड होतं. तर हे बघू शकता ह्याची पण सगळी माती मोकळी करून घेतली. आणि इथे गवती लावला होता. तर आता ह्या वेळेस ना माझा गवती खूप छान आला होता. खूप दिवसापासून लावत होते तर येतच नव्हता. तर हे बघू शकता. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक सबस्क्राईब करा. बाय सर्वांना.